आज आपण तनाळे येथील शेतकरी यांच्या शेतावरती आलेलो आहे. तर या शेतकऱ्याने आपल्या PHYTOTRON® कंपनीचं विनस्टॉप आणि हे TULIP म्हणजे याच्यामध्ये ऑक्झिन सायटोकायनिन आहे. तर याचं काम काय चालतं की घड जिरू नये म्हणून पाकळीतलं अंतर वाढवणे आणि झाडाची सायटोकायनिनची लेवल वाढवणे हे काम करत आहे. तर ह्या शेतकऱ्याने आपल्या प्लॉटमध्ये वापरलेलं आहे, तर त्यांना खूप चांगला रिझल्ट आलेला आहे. तर ते स्वतः ते सांगतील त्यांना रिझल्ट आला आणि तुम्ही किती दिवस झालं हे वापरून ते पण सांगा तुम्ही.
आपण हा प्रोडक्ट 13व्या दिवशी मारलेला होता.
अच्छा,
म्हणजे जरा थंडीमुळे जरा फुटत नव्हतं, म्हणजे फुटल्यानंतर ना बारीक साईज जावत होती.
हां हां हां,
मग हे आता जे आपण उभं राहिलो ते प्लॉट आहे ती आपला तलप आणि TULIP आणि स्टॉप हे न मारलेला प्लॉट आहे.
बरं बरं बरं. TULIP आणि विनस्टॉप मारलं. हां,
आणि जे प्लॉट जे मारलेला आहे आपण जे TULIP आणि वेस्टॉप तो दुसरा प्लॉट आहे.
पुढच्या बाजूला प्लॉट
म्हणजे ह्या प्लॉटमध्ये कसं वाटतंय की त्या प्लॉटमध्ये हिरवं घड आणि त्याची सशक्त घड आणि त्याचं पोस आणि त्याची जी ही जी दिसण्याची जी व्हरायटी आहे त्यात फरक दिसतोय आणि ह्यात त्यात फरक दिसतोय.
सशक्त घड म्हणले. हां हां, मोठं. Okay okay.